मुंबईतील हिरवेगार संजय गांधी राष्ट्रीय उद्यान हे मुंबई शहरातील सर्वाधिक भेट दिल्या जाणाऱ्या आकर्षणांपैकी एक आहे. सुट्ट्यांचे दिवस असोत किंवा महिन्यातील कोणताही सामान्य दिवस, लोक या उद्यानात येतात आणि बाईकने, कारने, बसने किंवा काही इथे पायी चालत फिरतात. इथे असलेली कान्हेरी लेणी, नवनवीन झाडांच्या प्रजाती आणि पशुपक्षी ही या राष्ट्रीय उद्यानातील काही लोकप्रिय आकर्षणे आहेत. परंतु संजय गांधी राष्ट्रीय उद्यानात निसर्गप्रेमींची दररोज गर्दी होत असली तरी त्यात एक झपाटलेली कथा देखील आहे, जी शांत स्वरात आपल्या कानात कुजबुजू लागते. हा व्हिडिओ बनवून आम्ही तुमच्या मनात भूतांविषयीची किंवा या जागेविषयीची मुद्दामून कोणतीही भीती घालू इच्छित नाही किंवा कोणतीही अफवाही पसरवू इच्छित नाही. पण भूतांच्या या ऐकिवातील गोष्टी कितीही म्हटलं तरी आपलं मन त्याकडे आकर्षित करतात आणि आपण मानत जरी नसलो तरी एका कुतूहलाने आपल्याला या गोष्टी ऐकत राहाव्याशा वाटतात. पण तुम्ही इथे चर्चेत असलेल्या भूतांच्या अफवांबद्दल ऐकले तर तुमच्या अशा लक्षात येईल की तुम्ही ऐकत असलेल्या या अफवांना अनेक फाटेही फुटलेले आहेत. म्हणजे इथे भूतांविषयीची अमुक एकच गोष्ट प्रसिद्ध नाही. म्हणूनच आज आपण याच सर्व अफवांबद्दल अधिक जाणून घ्यायचा प्रयत्न करणार आहोत. उद्यान म्हटलं की इथे जंगली प्राणी हे आलेच. अनेकदा तर या उद्यानातले जंगली प्राणी, विशेषतः बिबटे, हे इथल्या आसपासच्या परिसरातही गेल्याच्या अनेक घटना आपण वर्तमानपत्रातून ऐकत आलो आहोत. आणि याच संदर्भातून इथे अशी अफवा आहे की या उद्यानात प्राण्यांच्या हल्ल्यामुळे जीव गमावलेल्या लोकांच्या भूताने हे उद्यान पछाडलेले आहे. आपण जेव्हा या उद्यानाला भेट देतो तेव्हा हे उद्यान आपल्याला जितकं सुरक्षित वाटतं तितकंच ते तीस चाळीस वर्षांपूर्वी नक्कीच तसं नव्हतं. आणि आपल्या कानांवर येणाऱ्या या अफवा देखील फार पूर्वीपासूनच्या आहेत. त्यानुसार तिथे किंवा तिथल्या परिसरात जंगली प्राण्यांचे हल्ले हे जास्त प्रमाणात व्हायचे. तेव्हा अनेकदा जंगली प्राण्यांच्या हल्ल्यातून अनेक माणसांनी त्यांचे जीवही गमावले आहेत. दोन हजार चार मध्ये तर एका आठवड्यात बिबट्यांच्या हल्ल्यात इथे वीस जणांनी त्यांचे प्राण गमावले होते. म्हणूनच कदाचित इथे या अफवेने जन्म घेतला असावा. लोकांचं असं म्हणणं आहे की इथे फिरत असलेले आत्मे हे या जंगली जनावरांच्या हल्ल्यामुळे मृत पावलेल्या त्या माणसांचेच आहेत. पण मी आधीच सांगितल्याप्रमाणे इथे या उद्यानातील ही एकच अफवा नाही, भूतांच्या अफवांचाच जर विषय चालू असेल तर मग इथे पांढऱ्या साडीत फिरणाऱ्या त्या महिलेच्या आत्म्याची गोष्ट आपण विसरून कशी चालेल? पांढऱ्या कपड्यात फिरणारी बाई ही इथे तितकीच प्रसिद्ध आहे. असं म्हणतात, एक महिला जी संपूर्ण पांढऱ्या वेशात आहे ती इथल्या रस्त्यांवर फिरताना अनेकांना दिसते. या उद्यानापासूनचा कान्हेरी गुफेपर्यंतचा रस्ता हा अनेक किलोमीटरपर्यंत पसरलेला एक सुमसाम रस्ता आहे. हा संपूर्ण रस्ता जंगलातून जाणारा आहे. इथल्या रस्त्यावर ना दुकाने आहेत ना कोणती स्ट्रीट लाईट. अशात हा संपूर्ण जंगलातून जाणारा रस्ता जुरासिक पार्क सिनेमातील त्या भयान रस्त्याची आपल्याला आठवण करून देतो. अशा या सुमसाम रस्त्यावर लोकांमध्ये अशी अफवा आहे की ती पांढऱ्या कपड्यातील स्त्री अचानकच येथून जाणाऱ्या वाहनांच्या समोर येते. ती वाहनांना रस्त्यातच थांबवते आणि ती वाहनांना लिफ्ट देण्यास सांगते. पण नंतर ती अचानक तितक्याच गूढ पद्धतीने गायबही होते. काही वेळा ती बाई वाहनांचा धावत जाऊन पाठलागही करते. याबाबतही लोकांचे काही समज आणि गैरसमज आहेत. यावर काही लोक सांगतात की ती बाई एक मनोरुग्ण होती जी तिच्या अशा मानसिक अवस्थेत तिथे हे सगळं करायची. कदाचित यामुळे पांढऱ्या कपड्यात फिरणाऱ्या त्या बाईच्या गोष्टीवरही पांघरून पडले जाईल. पण तसं असलं तरी इथल्या अफवांची मालिका अजूनही संपलेली नाही. असं बोललं जातं की अंधारामुळे केवळ प्राण्यांच्या भीतीनेच नाही तर येथे लपलेल्या आत्म्यांच्या भीतीमुळे लोक संध्याकाळी राष्ट्रीय उद्यानात जाणे टाळतात. काहींनी रात्रीच्या वेळी इथे विचित्र आवाज ऐकल्याचा दावा केला आहे, तर काहींनी रात्रीच्या अंधारात त्यांचा कोणीतरी पाठलाग केल्याचा किंवा सतत अंधारातून कोणीतरी त्यांच्याकडे रोखून पाहिल्या जाण्याची विचित्र भावना अनुभवली आहे. Sanjay Gandhi National Park मध्ये काम करणारे काही जुने नाईट गार्ड्स यांना इथे फिरणाऱ्या आत्म्यांच्या गोष्टी या काही अनोळख्या नाहीत. म्हणूनच इथे येणारे पर्यटक अनेकदा त्यांना त्यांनी ऐकलेल्या किंवा पाहिलेल्या Bhutachya Goshti सांगण्यास सांगतात. घनदाट जंगल, जंगलातून जाणारा कित्येक किलोमीटरचा तो निर्जन रस्ता आणि त्यातच भूतांच्या या सगळ्या अफवा या नॅशनल पार्कला देशातील टॉप टेन हॉन्टेड जागांमध्ये एक महत्त्वाचं स्थान प्राप्त करून देतात. पण काळानुसार सगळं काही बदलत जातं असं म्हणतात. कोणतीही गोष्ट ही कायमची तशीच राहत नाही. त्याप्रमाणेच या उद्यानातही काळानुसार अनेक बदल घडून आले आहेत. आता इथे फिरताना आपल्याला पूर्वीची ती भीती जाणवत नाही. आता तर लांबून लांबून लोक इथे प्री वेडिंग फोटोशूटसाठी येतात. त्यामुळे काळानुसार लोकांच्या मनातील या जागेविषयीची भीतीही आता जवळपास संपुष्टात आली आहे.
पण तसं असलं तरी मनाच्या एका कोपऱ्यातून आपण आजवर ऐकलेल्या इथल्या अफवा मात्र इथे आल्यावर हळूवार डोकावू पाहतात, हे मात्र नक्की.